नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपण नातेपुते-पिरळे रोडचे सध्या काम सुरू आहे, त्या कामाचा जी किलोमीटर जिथून चालू आहे त्या किलोमीटरची आपण माहिती घेणार आहे. तर आता इथं तुम्ही बघू शकता, मीटर लावलेला आहे मी गाडीचा. इथून काम स्टार्ट होतं, जिथे खड्डे आहेत तिथलं आपण किलोमीटर किती आहे ते घेऊया. हा पहिला पॅच, इथं तुम्हाला किलोमीटर दिसतंय, साधारणतः एक तीनशे मीटरवरती, तीनशे मीटर साडेतीनशे मीटरवरती पहिला पॅच आपल्याला बघायला मिळाला. हा पहिला पॅच आहे, इथे एक आहे आणि समोर एक आहे. लगेच एक शंभर मीटर, साधारण शंभर मीटरच्या वरती एक पॅच आहे. त्यानंतर परत एक शंभर मीटरच्या पुढे एक अजून एक पॅच तयार झालेला आहे. अजून पुढं साधारणतः शंभर मीटरवरती ओढा आहे, जो तांबडीची ताल म्हणून तिथला ओढा आहे. त्या ओढ्याच्या शेजारी बैलगाडीत आपण जे पाण्याखाली पाण्यात गेलो होतो त्या संदर्भात आहे. तर आपण बघू शकता, तुम्हाला दाखवतो, हा तो स्पॉट आहे. इथं पाणी साठलेलं आहे, पूर्णपणे पाणी साठलेलं आहे दोन्ही साईडला आपण बघू शकतो. या साय ह्या साईडला ह्या साईडला पूल होणार आहे, हे असा पूल उचलला जाणार आहे या साईडला. इथं पाणी साठलेलं आहे पूर्णपणे असं. त्याचबरोबर या साईडलाही पूल होणार आहे, इथं पूर्णपणे पाणी साठलेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अशा पद्धतीचं हे वर्क आहे. साधारणतः शंभर मीटर अंतरापर्यंत, म्हणजे शंभर मीटरचा साधारणतः हा पॅच आहे पुलापासून, आपण बघू शकता. साधारणतः एक किलोमीटर म्हणजे साधारणतः पाऊण पावणे दोन किलोमीटरच्या आसपास आपण बघू शकता थोडंसं पॅच आहेत. इथं पूल आहे, हे तळं आहे इथं आणि तळ्याचं पूल आहे. आणि अजून पाणी वाहत होतं, ते पाणी वाहल्यामुळं थोडंसं त्याच्यावरचं जे काही फिनिशिंग आहे ते निघून गेलेलं आहे, लक्षात घ्या. अडीच किलोमीटरवरती हा पूल आहे, म्हणजे त्या लेंथमधला अडीच किलोमीटरवरती पूल आहे. हा पूल आपण बघू शकता, पूल आहे.
आणि पुलाचं काम अजून बाकी आहे. या इथला पॅच ठेवलेला आहे त्यांनी. ह्या पुलाचं एक काम चालू होणार आहे आणि तुम्ही बघू शकता इथं पाणी असं वाहतंय, इथं पूल होणार आहे. अजून ह्या पुलाचा थोडासा वाद आहे. हां, ह्या साईडला पूल होणार, त्या साईडला एक असा, आणि भरून हे सगळं भरून घ्यायचं आहे, लक्षात घेतलं पाहिजे, भरून घ्यायचं आहे आपल्याला, तर ते रस्ता चांगला होणार आहे. अशा पद्धतीचं ही सिस्टीम आहे. अजून एक तुम्हाला महत्त्वाचा पॉईंट की हा जो थोडासा वादाचा विषय आहे की ह्या साईडला आपण बघू शकता ड्रीम सिटी, जे ड्रीम सिटी म्हणून जो प्रोजेक्ट तयार केला होता लोकांच्या रेसिडेन्शियलसाठी, आणि ह्या साईडला काळे, अशा पद्धतीचं ही सेंटर करून ह्या रस्ता करण्यासाठी त्यांची प्रयत्न चालू आहे. तर ते पुलाचं पुलापासून पुलाचं डिस्टन्स, पुलाचं जे अंतर ठेवलेलं आहे ते अंतर साधारणतः एक दीडशे मीटरचं आहे. दीडशे मीटरचं इथं इथं संपतंय बघा. इथं प इथून काम चालू झालेलं आहे वर्क. इथं आपण बघू शकता इथून ते वर्क सुरू झालेलं आहे आणि हे वर्क राहिलेलं आहे, लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ह्या ठिकाणी हा जो रस्ता आहे ह्या रस्त्याचा विषय असा आहे की ह्या साईडला ड्रीम सिटी आणि ह्या साईडला काळे, मग हे ह्याचा एक सेंटर पॉईंट घेऊन, रस्त्याचा सेंटर पॉईंट घेऊन दोन्ही साईडला समान अंतर करावं असं काळे यांची मागणी आहे. हे सेंटर पॉईंट घेऊन दोन्ही साईडला समान अंतर घेऊन जे काही तुमच्या नियमात असेल ते समान अंतर घेऊन जेवढं आहे तेवढंच करण्यात यावं, एका साईडला घेऊ नये असं त्यांचं मत आहे. आणि त्यानुसार सार्वजनिक बांधकाम विभागांनी त्यासाठी थोड्याफार प्रमाणात इथं ज्या शासकीय नियमाने जे काय असेल त्या पद्धतीनं करून हे करून घेण्यासाठी प्रयत्न होणार आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. जो खड्डा आहे तो पूर्ण भरून लेवलिंग करण्याचा प्रयत्न करावा असं आपण त्यांना विनंती केलेला आहे आणि ते सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मान्य करण्यात आलेलं आहे. आता आपण साधारणतः एक तीन किलोमीटरपर्यंत आलेलो आहे. तीन किलोमीटरला शंभर मीटर फक्त तीन किलोमीटर शंभर मीटर कमी आहे आणि इथं एक पॅच तयार झालेला आहे. पुढं चंद्रप्रभू एक सोसायटीचे इंग्लिश मिडियम आहे आणि त्या ठिकाणी एक पॅच तयार झालेला आहे. एवढा साधारणतः एक वीस ते पंचवीस मीटरचा पॅच आहे. परत तीन किलोमीटर आणि शंभर मीटर, तीन किलोमीटर आणि शंभर मीटरवरती एक पॅच आहे. इथं बघू शकता आपण पॅच पॅच मुक्तोय ते एक पॅच आहे, एक आपण लक्षात घेऊ शकतो. त्यानंतर पुढं एक साधारणतः त्या त्यानंतरच पुढं पन्नास मीटरवरती एक पॅच आहे छोटासा. इथं आपण बघू शक आपण आता बघू शकता की तीन किलोमीटर आणि दोनशे मीटर साधारणतः अंतर झालं. इथं पुढं समोर पालखी मैदान आहे आणि हा इथं कोपरा आहे, इथपर्यंतचा रस्ता जो आहे तो साधारणतः साडेतीन किलोमीटरवरती एक पॅच आहे.
आपण इथं एंड झालेला आहे त्या पुणे पंढरपूर रोड.